हॅलो गाईज, मी सिया, गुड मॉर्निंग. आता चालले आता चालले नाही तर मी कशी आवडली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता अतुल मामा आणि आजी मामा जर आवडला नंतर मी जाणार शेतात. चला मम्माला जरा फोन पाहिजे देते आणि मग ब्लॉग करते. हॅलो गाईज, मी सिया, गुड आफ्टरनून. आता मी स्कूलमधनं आली आणि मॅमने सांगितलं होतं घरचं नाही, स्कूलमध्ये होतं ते राहिलं होतं, तर ते घरी करायला सांगितले, तर मी घरी करते. बघा किती छान वॉटर कलर वॉटर कलर राहिलं होतं ना म्हणून.
काय करते? मग काय बनवले?
हे रेनबो
रेनबो.
टाइमपास. तर गाईज मला आता झोप येत नाही, तर आणि तोपर्यंत मला झोपच येत नाही म्हणून काहीतरी टाइमपास करत बसायचं. ते होमवर्क दिले ते.
होमवर्क म्हणजे टाइमपास नसतो. काय?
हम्म
होमवर्क म्हणजे टाइमपास नव्हे.
हम्म
होमवर्क चांगल्यासाठी असतो ना?
हम्म
होमवर्क चांगल्यासाठी असतो ना?
हम्म म्हणजे वॉटर कलर का असतं असं?
चल, पेंट करायसाठी. चल, आता मी जरा काम करते. काय
हम्म आणि तोपर्यंत मला झोपच येत नाही म्हणून काहीतरी टाइमपास करत बसायचं ते.
काय पितेस?
ॲपल ज्यूस
ॲपल ज्यूस छान आहे का? आणि इकडे काय चालू आहे?
कार्टून.
कार्टून बघायचं चालू आहे. आणि आमचं बाळ कुठे आहे? छोटंसं छोटं बाळ कुठे आहे? आई इथे.
हाय नाही मला छोटं बाळ कुठं आहे?
छोटं बाळ इथे.
इथं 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 छोटं बाळ इथं.
हां, चला घ्या तुमचा तुमचं घ्या.
हा घ्या दोन.
तर गाईज आता मी स्टडी करते, मला झोप येत नाही म्हणून. जे तर गाईज मी थोडंसं ब्लॉग केला तुम्हाला माहिती आहे. मग आम्ही विहान मम्मा आणि मी जेवली. मग रोज मम्मा मला झोपते पण आज नाही झोप येत. मम्माला सांगितलं आज मी झोप झोप येत नाही म्हणून मम्मानी स्टडी स्टडी दिला मला. थ्री लिटर वर्ड्स अर्धे राहिले होते.
Three letter words.
मग उठल्यानंतर ड्रॉइंग करणार. ते टीचरने नाही सांगितलं. अरे तर टीचरने नाही सांगितलं, फक्त मला इच्छा होती त्या ब्लॉग म्हणजे ते म्हणून करणार. असंच मी ड्रॉइंग करत जाईल, तुमच्यापेक्षा पोचवेल जाईल. चला संध्याकाळी भेटूया ड्रॉइंग करताना. ते
Handwriting helper.
Hand writing helper आहे माझे, तर खूप छान अक्षर आहे, पण अजून खूप छान अक्षर यायला तर आलंच खूप छान अक्षर.
ह्यानी हँडरायटिंग सुधारते. हं. चल आता मग कर तू का झोपते थोडंसं?
नाही.
बरं ठीक आहे, झोप. बरं ठीक आहे, झोप म्हणते. बरं ठीक आहे, कर मग. मी विहानला झोपू का?
हा दे हे.
हं.
आता तुम्हाला आज आहे संडे, उद्या आम्ही सगळेजण शेतात जाणार.
आज आहे संडे.
ये. तर चला इकडे काम चालू आहे, तुम्हाला दाखवते. ते बघा तिथे काम चालू असेल, तुम्हाला दिसत असेल बघा. हे बघा काम चालू सगळं. हे बघा जवळ दाखवते, खाली उतरत नाही, झूम करून दाखवते. मग सगळं काम चालू आहे. आणि हे कायच कटिंग केले आहे, तुम्हाला झूम करून दाखवते कशी झाले कटिंग. हे बघा किती छान झाले कटिंग. हे बघा, हे बघा कशी कटिंग केली आहे, किती छान. एवढी वाढली होती ती एवढी केली. आणि ह्याची कटिंग करू शकत नाही आपण. ह्याची का कटिंग केली नाही, ते फूल आलंय. ह्याची कटिंग कधीच करायची नसते, फक्त ह्याला अशी दोरी बांधून ठेवायची. आपल्याला फूल येणार आहे परवा दिवशी. मला फुलांचं रुटीन माहीत आहे, तुम्हाला सांगते रुटीन. चला फंट. तर काय असं फूल असेल तर परवा दिवशी, आणि रेड झाला असेल तर ते उद्या. तर चला मम्मा कुठे गेल्या बघूया. टेरेसवर गेले. चला बॅक कॅमेरा दाखवते. बघा शूज घालते मी माझे. मस्त करो मस्त करो मस्त करो. हे आहे खेळणी. आणि आमची बाकीची खेळणी कुठं आहे शोधूया. चला मोसम बघा किती छान झालंय उन्हाळ्याचा. आता मी टेरेसवर आल्यानंतर भात म्हणजे भात, बेसन आणि चपाती खाणार. आता टेरेसवरनं गाईज आता मी खाणार आहे भात, बेसन आणि चपाती. चला वर जाऊन दाखवते तुम्हाला. आम्ही गेलतो म्हणून काय पाणी मिळालं नाही आहे, पण आज आईनी पाणी दिले सगळ्या झाडांना, दोन दोन भांडी. चला बघूया, बॅक कॅमेरा दाखवते. खूप ऊन आहे. काय कोणत्या पाण्याने झालं असेल, ह्या पाण्याने झालं बघा. आजचा दिवस तर बघा गाईस, इकडे रस्त्याचं काम सुरू आहे. शेत उकरणार आणि रस्त्याचं काम करणार. ह्या सगळ्या झाडांना पाणी दिले. तुम्हाला फुलं दाखवते. असे चिमचे जे असतात ते ह्यात टाकायचे. मी जाताना काढते, दाखवते फुलं. चला कलची पहिले दाखवते. हे बघा, इथे एक फुल लागले, इथं तीन फुल लाग, इथं एक, इथं तीन आणि इथं नाही लागत, अजून लागायचंय. आणि हे बघा, इथे एक फुल लागले. कटिंग करायची हळदीची. हे बघा, इथे एक फुल लागले आणि इथले अजून यायचे. अजून दाखवते फुलं. हे बघा, रोज फूल, रोज फूल, हे फूल, रोज फूल. हे बघा, सेम फूल आणि हे जे फूल कला. चला आता तर गाईज, आता मम्मा इथं आम्हाला जेवण वाटा हा ना.
हो, आज बेसन चपाती खायची, बेसन भात.
बेसन पण दे आणि हे पण दे, भात पण दे.
भात पण देऊ, म्हणजे चपाती पण देऊ आणि भात पण देऊ.
हम्म
हम्म, हे तुझं ताट आहे.
कोणतं
हे भात पण देते ह्यामध्ये, बेसन दिले. चला तू काय कर, चल हँडवॉश करून घे.
बंद करू? गाईज, तुम्ही पण आत्ता आंबा खात जावा नको गाईज.
असं नाही म्हणायचं.
तर गाईज, आता तुम्ही आंबा खात नका,
खात असाल तर खाऊ नका.
खात असाल तर खा खावा नको, कारण की तुम्हाला चुकून असं वाटेल की असं आंबा खाऊया, एकदा बघूया खाऊ, तर असं नको करत जावा, कारण की तुम्हाला दिसणार पण नाही. एवढा बारीक आया,
एवढ्या छोट्या आळ्या असतात.
एवढ्या छोट्या आल्या असतात, बेबी आल्या. ते उन्हाळा उन्हा उन्हाळ आता उन्हाळ्याचा दिवस सीझन संपला आहे. आता पावसाळा लागलाय, तर आनंद नको जावं, डायरेक्ट उन्हाळ्यात.